आषाढी एकादशी निमित्त वारकरी संप्रदाय माधान व भक्तिधाम वारकरी यांनी पंढरपूरला जाता येत नसल्याने आपल्या देवाचे दर्शन काजळी नदीकाठी विठ्ठल रुक्मिणी या ठिकाणी घडून आणले. कोरोनामुळे गेल्या दोन वर्षात पंढरपूर येथे वारकरी यांना विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन झाले नाही. अशावेळी माधान व चांदूर बाजार येथील ग्रामवासी यांनी मोठा निर्णय घेऊन पंढरपूरचे दर्शन काजळी या गावामध्ये घडून आणले. यामध्ये माधान येथील वारकरी व चांदूर बाजार येथील वारकरी यांनी मिळून पायदळ वारी करून काजळी येथे आषाढी एकादशी पंढरपूरचे दर्शन घडून आणले. यामध्ये माधान गावाचे लहान मुलांना जे संस्कार आहे ते या पायदळ वारीमध्ये पाहायला मिळाले आहे. लहानपणापासून माधान येथील श्री संत गुलाबराव महाराज संस्थान व भक्तिधाम येथील सर्व वारकरी जे लहान मुलांना संस्कार देत ते या पायदळ वारीत दिसून आले. सर्वांनी या पायदळ वारीचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. यामध्ये Maharashtra राज्याचे राज्यमंत्री बच्चू कडू यांनी भक्तिधाम येथे महाराज यांच्या पादुकांचे दर्शन घेतले.
गेल्या दोन वर्षापासनं पंढरपूरचे संपूर्ण वारकरी जे मा <clears throat> रावळापर्यंत पण पांडुरंगापर्यंत पोहोचू शकत नाही, खरं त्यांचं सगळ्यात मोठं दुःख आहे. पण त्या दुःखामध्ये सुद्धा एक सगळ्यात मोठा आनंद, उत्सव आणि महोत्सव आहे की आपण ज्या ठिकाणी आहोत, ज्या गावामध्ये आहोत, ज्या क्षेत्रामध्ये आहोत, त्याच क्षेत्राला पंढरपुराची पूर्ण रूपाने मांदियाळी जमवून त्या ठिकाणी समस्त वैष्णव वारकरी मंडळी एकत्र व्हावेत, भक्तजन एकत्र व्हावे आणि त्या ठिकाणी हा उत्सव चालवावा. आजचा दिवस हा देवशयनी एकादशीच्या निमित्ताने आहे आणि म्हणून संत श्री गुलाबराव महाराज भक्तिधाम श्री क्षेत्र चांदूर बाजार आणि संत श्री गुलाबराव महाराजांची जन्मभूमी, त्यासोबतच महाराजांची लीलाभूमी, या लीलाभूमीमध्ये श्री महाराजांचं जो विग्रह, महाराजांचं जे अधिष्ठान आहे संत श्री गुलाबराव महाराज संस्थान माधान, या दोघांच्याही संयुक्ताने, या दोघांच्या विद्यमान एकत्रीकरणाने आज देऊरवाडा काजळी जे विदर्भातल्या द्वादश अर्ध ज्योतिर्लिंगाच्या निमित्ताने स्वतः या भूमीला खूप जास्त मान्यता आहे. पयोष्णी तीरावरती आम्ही सगळेच्या सगळे वैष्णव वारकरी आज या ठिकाणी एकत्रित झालो. आजचा सोहळा पंढरीशी आला वैष्णव सज्जनाचा मेळा, पाहती स्नेहाळा मायबापे, उधळोनी बुक्का तुळशीच्या माळा, <clears throat> पाहती स्नेहाळा मायबापा, या एका आनंद महोत्सवामध्ये आज हे संपूर्ण वा वारकरी वैष्णवांची मांदेडी एकत्रित झालेली आहे. खऱ्या अर्थानं प्रज्ञाचक्षु संत श्री गुलाबराव महाराजांचं जे वाक्य आहे की वारकरी धर्म हा विश्व विश्वधर्म होणार आणि गीता हे जगाचं बायबल होईल, हे वाक्य आता प्रत्येकाच्या प्रचितीला येत आहे. आणि म्हणूनच की काय श्री गुलाबराव महाराजांच्या या वैष्णवांच्या व्यापक स्वरूपाचं दर्शन आज देऊरवाडा, काज काजळी, माधानकर मंडळी, चांदूर बाजारकर मंडळी या सगळ्यांनी मिळून एकत्रित जो उत्सव या ठिकाणी आज साजरा केला, आजचा हा उत्सव या सोहळ्याचा तरी कमीत कमी असं वाटायला हरकत नाही की आज पंढरपुराचाच आनंद या ठिकाणी होतोय.
त्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षा सुरेखा यांनी माधान येथील गुलाबराव महाराज यांचे दर्शन घेतले.
माधान आणि श्री संत गुलाबराव महाराज संस्थान माधान तसेच श्री संत गुलाबराव महाराज संस्थान भक्तिधाम यांच्या अनुषंगानं या ठिकाणी आपण पालखी सोहळा आयोजित केलेला आहे. कोरोनाचा हा काळ असल्या कारणामुळं पंढरपूरला काही सरकारी नियमामुळं आपल्याला जाता आलं नाही. दरवर्षी भक्तिधाम तसेच माधानचे काही पालखी आमची दिंडी पंढरपूरला जात असते, पण हा सरकारी नियमामुळं आम्हाला तसं रिस्ट्रिक्शन असल्या कारणामुळं यावर्षी इथेच एक आपण काशी म्हणतो, जी देवरोळा काजळीला विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, त्या ठिकाणी माधानवरून हा पायदळ दिंडीचा सोहळा या ठिकाणी आषाढी एकादशी आज आयोजित केलेला आहे. याच अनुषंगाने श्री संत गुलाबराव महाराजांचा जन्मदिवस तसा वारानुसार हा सहा जुलै असून तिथीनुसार एकोणवीस जुलै होता, तो सुद्धा दोन्ही संस्थान फार चांगल्या प्रकारे साजरा करतात. श्री संत गुलाबराव महाराजांचं कार्य हे फार जागतिक दर्जाचं आहे, जागतिक लेव्हलचं आहे. फार मोठमोठ्या लोकांनी, शास्त्रज्ञांनी, जयंत नारेकर झाले, विजय भटकर झाले, यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण याच्यावर लिखाण केलेलं आहे की महाराजांचं कार्य हे जगाला दिशा देणार आहे, पण त्या कार्यांचं खऱ्या अर्थानं तळागाळातल्या बहुजनांपर्यंत पोहोचून आणि त्याच्या विचारातून त्यांच्या ग्रंथातूच खऱ्या अर्थानं या ठिकाणी मौलिक तत्त्वज्ञान सर्व जनतेपर्यंत पोहोचावं यासाठी दोन्ही संस्था तसेच आळंदीची एक वाङ्मय मंदिर आहे, नारायणरावजी मोहोळ मादांचेच एक सुपुत्र त्या ठिकाणी कार्य करतात. अशा तिन्ही चारी संस्था, लोणीची संस्था आहे, हे सर्वजण ते तत्त्वज्ञान, तो विचार तळागाळातील आणि शेवटच्या घटकापर्यंत कसा काय पोहोचेल यासाठी कार्य करत आहे. या सर्वांना त्यांच्या कार्यामध्ये मी या शुभेच्छा देतो व ह्या आषाढी एकादशीच्या सर्व वारकरी संप्रदायातल्या वारकरी मंडळींना व मातांच्या भक्तिधामच्या चांदूर बाजारच्या सगळ्या मंडळींना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी उपस्थित पंडित मोहोड, श्याम महाराज, साहेब मोहोड, रमेश मोहोड, माधव मोहोड, गंगाधर मोहोड, भागवत गोरले, सुधाकर मोहोड, वामन मोहोड व समस्त ग्रामवासी उपस्थित होते.
माधान इथून श्री संत गुलाबराव महाराज संस्थांची पालखी मागील वर्षापासून पंढरीला न जाण्याचा योग आल्यामुळे दोन वर्षापासून आपण इथं काजळी देवराळा इथे याचं पालखीचं पायदळवारीचं आयोजन केलेलं आहे. त्याच निमित्तानं यावर्षीसुद्धा देवराळा येथे विठ्ठल मंदिर, काजळी देवराळा येथे विठ्ठल मंदिर इथं वारकरी संप्रदाय माधान यांच्या वतीनं पायदळवारी संपन्न करण्यात आली.
सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.